हा मायेचा बाजार सारा नको करू धावा धाव. हा मायेचा बाजार सारा नको करू धावा धाव. गरज संपेल जेव्हा त्यांची, कोणी नाही घेणार नाव. मित्रांनो, जोपर्यंत आपले वय व्यवस्थित आहे, शरीर व्यवस्थित आहे, शरीर जोपर्यंत साथ देतं, जोपर्यंत आपण कमवलेल्या पैशाचे मालक आपण आहोत, तोपर्यंत हे जग बघून घ्या. जग फार सुंदर आहे. वय संपून जाईल, इच्छा किती जरी झाली तर शरीर साथ देणार नाही आणि तुम्ही पुढे यापुढं काही करणार नाही. जोपर्यंत तुम्ही कमवता तोपर्यंत या कुटुंबात तुम्हाला किंमत आहे, समाजात तुम्हाला किंमत आहे. ज्या दिवशी तुम्ही कमवायचे बंद व्हाल, ज्या समाजाचे निरुपयोगी व्हाल, त्यावेळेस तुम्हाला कोणीही विचारणार नाही. तुम्ही काय करता, तुम्ही काय खाता, कुठं राहता, काही कुणाला कुणाशी काय देणं घेणं नाही. म्हणून हा मायेचा बाजार सारा नको करू धावा धाव. गरज संपेल जेव्हा तुझी, नाही घेणार कोणी नाव. आहेत डोळे तुझे चांगले, आहेत डोळे तुझे चांगले, तोपर्यंत पाहून घे रे जग सारे. साठी नंतर होशील मोकळा, पण हातापायातील जाईल वारे. काय उपयोग होणार नाही, तुमचं वय संपून जाईल, हातापायात पावर राहणार नाही आणि मग तुम्हाला इच्छाही झाली तरी तुम्ही काही करू शकणार नाही. नको करू अशी <clears throat> घाई, तुझा जाईल रे तोल. नको करू अशी घाई, तुझा जाईल रे तोल. जन्म पुन्हा नाही वेड्या, जीवन आहे अनमोल. कष्ट करता करता जगणे गेले ते राहुनी, जेव्हा होशील म्हातारा तेव्हा येईल तुझ्या ध्यानी. तुझं वय आहे तोपर्यंत तुला समजणार नाही. ज्यावेळेस तुमचं वय संपून जाईल, तुम्ही कुटुंबाच्या समाजाचे निरुपयोगी व्हाल, त्यावेळेस तुम्हाला असं लक्षात येईल की आपलं कष्ट करता करता आपलं जगणं राहूनच गेलं. असे कितीतरी जीव कष्ट करूनच मेले, असे कितीतरी जीव कष्ट करूनच मेले, त्यांनी कमवलेले धन शेवटी परक्याने नेले. त्यांनी जीव तोडून रे मी तुला असं सांगतो या खरं, जीव तोडून रे मी तुला असं सांगतो या खरं, आज कमवलेले धन उद्या नेहील आजार. किती शिनला भागला जाण कोणाला येईल, किती शिनला भागला जाण कोणाला येईल, चरका उसगाळण्याच्या नादी रस दुसरा पेईल. अशी वळून रे मान पाठी मागे बघ, अशी वळवून मान पाठी मागं बघ, तू गेलास किती पुढे, जग राहिले किती माग. तू जगापेक्षा भरपूर कमवलेस मित्रा. आता थोडासा विचार कर, स्वतः जगायचा प्रयत्न कर, स्वतः हे जग बघून घे. ज्यावेळेस तुमचं वय संपून जाईल त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही पद्धतीची किंमत राहणार नाही. म्हणून म्हणतो, प्रत्येकाने आपल्या जीवनात आला तर जगून बघा आणि सर्व जग फार सुंदर आहे याचा उपभोग घ्या. आणि मनापासून मी तुमच्यासमोर माझ्या कविता किंवा माझे काहीसे दोन शब्द मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मला सपोर्ट करा आणि तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मला पुढेही तुमच्यासमोर बोलण्यासाठी उत्साह येईल. धन्यवाद.